नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, परळीतून थेट. जनसन्मान यात्रेची परळी शहरात जय्यत तयारी. अनेक मंत्र्यासह उपमुख्यमंत्री अजितदादा पवार देखील राहणार उपस्थित. जनसन्मान यात्रेनिमित्त परळी येथे जय्यत तयारी सुरू असून छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते वैद्यनाथ कॉलेजच्या प्रांगणापर्यंत भव्य अशा कमानी उभारल्या आहेत, ज्यामुळे वातावरण एकंदरीत आनंदमय झालं आहे. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणजेच अजितदादा पवार हे प्रत्यक्ष भेटीसाठी परळी नगरीत येत आहेत. त्यानिमित्ताने भव्यदिव्य कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू असून यामध्ये परळी शहरासह परळी पंचक्रोशीतील असंख्य नागरिक व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पालकमंत्री तथा कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या संकल्पनेतून हा महोत्सव व्यापक स्वरूपात घेतला जात आहे. त्याचीच ही दृश्य आपणास थेट Exclusive News 24मधून दाखवण्यात येत आहे. तयारी भव्य दिव्य असून या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने बहिणी उपस्थित राहतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Exclusive News 24. मी बालाजी जगतकर.